नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे व्हेजिटेबल सलाड. तर त्यासाठी इथं साहित्य घेतलंय बघा. आता गाजर घेतलंय आपण इथं उभं चिरून, काकडी घेतली उभी चिरून, कोबी घेतला इथं उभा चिरून, कोथिंबीर लागणार आहे थोडीशी, कांदा एक उभा चिरून घेतलेला आहे आणि एक मिरची कमी तिखट ती आपण इथं बारीक अशी चिरून घेतली. लिंबू लागणार आहे आपल्याला, चवीनुसार मीठ आणि इथं आपण जिरे आणि मिरे ह्या दोन्हीची आपण भाजून इथं पूड करून घेतलेली आहे. आता रेसिपीला सुरुवात करूया. मस्त उन्हाळा चालू आहे, असं काहीतरी जेवणात जरा थोडंसं वेगळं असलं तर जेवण हे छान जातं. त्यासाठी आज आपण हे सलाड बनवतोय. तर सगळ्यात आधी आपण टाकूया कांदा, त्यानंतर टाकते काकडी, त्यानंतर टाकूया गाजर, त्यानंतर टाकू आपण कोबी, एक हिरवी मिरची कट करून घेतली ती, टाकू कोथिंबीर. सगळं मस्त आपण ह्याच्यामध्ये टाकून झालेले आहे. छान असं मिक्स करून घेऊया. यावर टाकू आपण लिंबाचा रस. मस्त असा लिंबाचा रस पिळून झालेला आहे. त्यामध्ये टाकूया आपण जिरे मिऱ्याची पूड. त्याच्या ठिकाणी तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता आणि चवीनुसार मीठ. तुम्हाला आवडल्यास तुम्ही ह्याच्यावर साखर टाका किंवा दही टाका, खायला एकदम छान लागतं. झटपट रेसिपी आहे आणि मस्त असं आपलं हे व्हेजिटेबल सलाड तयार झालेलं आहे. खायला सुंदर, दोन घास जास्त जातात ह्याच्यामुळं. उन्हाळ्याचे दिवस आहे, असं जरा वेगळं वेगळं काहीतरी असलं तर ताटाला लावण्यासाठी तर हा मस्त असा हा एक पदार्थ आहे. तर छान असा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, झटपट असं ताटाला लावण्यासाठी अगदी उन्हाळ्याचे दिवस आहे, सुंदर असं आपण व्हेजिटेबल सलाड छान असं बनवलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात साखर पण टाकू शकता, दही पण टाकू शकता, पण आपण हे असंच बनवले. जिरे जिरे आणि मिरे भाजून ह्याची पूड करून टाकली, त्यामुळे ह्याची टेस्ट एकदम छान अशी सुंदर लागते. आता आपण इथं ताटात घेऊया. आपण या ताटामध्ये ठेवूया. शकता झटपट अशी ताटाला लावण्यासाठी एक छान अशी रेसिपी मी तयार केली. अगदी एक ते दोन मिनिटाचीच रेसिपी आहे आणि खूप मस्त चवीला लागते. दोन घास जास्तच जातील ह्याच्यामुळं. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.